काय अर्पिता?
मी आता आजपासून ठरवलंय.
ओ नो, काय ठरवलं अर्पिता तरी तू?
मी काय ठरवलंय माहितीये का?
हो हो.
आजच्यापासनं
अगं काय ठरवलंय ते सांग मराठीत समजावं असं.
बसायचंच नाही, सारखं काम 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 करत राहायचं. कवापासनं माहितीये?
हा.
सकाळी उठल्यापासनं ती संध्याकाळी झोपेपर्यंत.
अन काय काम करते असलं तू?
अहो तीच करत नव्हती, ती आता करायचंय.
फक्त म्हणते काय काम करायचं असं बोलून कसं चालेल सांग बरं अर्पिता?
हम्म.
त्याला खरोखरच काम करावं लागेल, कळालं का? का उगाच काय पण म्हणून जमल सांग बरं?
जमत नाही म्हणून तर सांगा लागले, तर तुम्ही तर का नाही लय आडमुठ आहे बाबा.
अरे अर्पिता बा, तसं म्हणून ये. हा, जरा व्यवस्थित समजावून सांगावं.
मग काय म्हणावं? पण काय समजावून सांगायचं ह्यात?
मी
आता काय म्हणलं,
जरा प्रेमानं सांगायचं, राहिलं लय राहिलं थोडं तर अर्पिता.
प्रेमानं मला बोलायलाच येत नाही, सांगायचं कसं मी? तुम्ही शिकवलंच नाही कधी, आणि कसं येईल बोलायला प्रेमानं?
बर बर राहू दे, मी शिकवतो तुला प्रेमानं बरं का अर्पिता, नका टेन्शन घेऊ.
हा मग शिकवल्यावर बोलते मी, आता काय बोलू नका मला, ग बसा.